राम राम मंडळी, स्वागत आहे आपले सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे, परंतु सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी जो काही पाऊस आहे तर तो अतिशय जोराचा पडतो आहे आणि एकंदरीत या स्टेजला म्हणजे बऱ्यापैकी 90, 100, 120 दिवसाच्या आसपास जर तुमची तूर ही पीक गेलेली असेल तर नेमकं कशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला खताचं मेन म्हणजे कसं करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, इथून पुढं आपल्या तूर पिकाला जे काही फुलधारणा, त्याच्यासोबतच शेंगधारणा ह्या ज्या अवस्था आहेत तर त्या इथून पुढे येतील आणि एकंदरीत तुरीचं सगळ्यात महत्त्वाचं जे उत्पादन आहे तर ते शेंगावरती, त्याच्यासोबतच आपलं जे उत्पादन आहे तर ते शेंगामध्ये दाणा कसा भरतो याच्यावरती अवलंबून असल्याचं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून इथून पुढील पूर्णपणे जे तुरीचं नियोजन आपल्याला कसं ठेवायचं आहे, कशा प्रकारे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचा जो काही आता खताचा दुसरा डोस असणार आहे, पहिला तर होऊन गेलेला आहे, परंतु जो दुसरा अतिशय महत्त्वाचा जो डोस असणार आहे तर ते खतं नेमकं कोणती टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, शेंगधारणा होण्यासाठी आपल्याला आपल्या तूर पिकाला जे काही स्फुरद, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, तर या अन्नद्रव्याची गरज असते. त्याच्यासोबतच दाणा चांगला भरण्यासाठी, दाण्याची चकाकी, उत्पादन, वजन वाढण्यासाठी दाण्याचं एकंदरीत पोटॅशियम या अन्नद्रव्याची आपल्याला जास्तीत जास्त गरज भासलेली पाहायला मिळते. आणि तूर हे द्विदल पीक हे मित्रांनो, नायट्रोजनची जी गरज आहे तर ती वातावरणामधून आपल्याला त्याची भागून घेतलेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे एकंदरीत तूर या पिकाला आपल्याला कमी नत्रयुक्त खतांचा, जास्तीत जास्त फॉस्फरस आणि जास्तीत जास्त पोटॅश ह्या अन्नद्रव्य असलेल्या खतांचा आपल्याला तिथं वापर करणं हा गरजेचं आहे. त्याच्यासोबतच द्विदल पीक असल्यामुळं, डाळवर्गीय पीक असल्यामुळं आपल्याला तूर या पिकाला सल्फर या अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज भासलेली पाहायला मिळते. मित्रांनो, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे गाडीतलं पेट्रोल असतं, परंतु सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे तर ते गाडीतलं ऑइल असतं. मित्रांनो, ऑइलशिवाय जशी गाडी चालत नाही तर त्याच प्रकारे द्विदल पिकांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सल्फर या अन्नद्रव्याचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर एकंदरीत प्रॉपर मी तुम्हाला वेगवेगळी 2-3 खताची ऑप्शन देणार आहे. तुम्ही कोणतंही खत तुमच्या तूर या पिकाला सध्याच्या काळामध्ये टाकू शकता, जेणेकरून भविष्यामध्ये त्या आपल्या तूर पिकाला त्या खताचा जास्तीत जास्त फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं खत आहे मित्रांनो, तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करू शकता, 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. याच्यामध्ये नायट्रोजन कमी प्रमाणात आहे, परंतु स्फुरद आणि पालाश, फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा आपल्याला जास्तीत जास्त असल्याची पाहायला मिळते. तुम्ही 10-26-26 या खताचा अवलंब करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 14-35-14 या खताचा सुद्धा वापर करू शकता, 2 बॅगा प्रति एकरासाठी. 14-35-14 जर उपलब्ध नसेल तर तुम्ही 12-32-16 या खताचा सुद्धा सध्याच्या काळामध्ये तूर या पिकाला वापर करू शकता. मित्रांनो, हे तीनही खतं जर तुमच्याकडे सध्या उपलब्ध नसेल तर तुम्ही TSP या नावाचं एक नवीन खत आलेलं आहे, ट्रिपल सुपर फॉस्फेट ज्याच्यामध्ये स्फुरद म्हणजेच फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा 46% आहे आणि 15%पेक्षाही जास्त कॅल्शियम हे अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला TSP या खतामध्ये पाहायला मिळतं आहे. 1.5 बॅग TSP या खताची टाका. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जो MOP potash राहतो तर 25 ते 30 किलो आपल्याला सेपरेट याच्यामध्ये MOP potash add करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 3 ते 4 ऑप्शन मी तुम्हाला दिलेले, या 3-4 ऑप्शनपैकी कोणताही एक पर्याय निवडा आणि या सगळ्या खतामध्ये प्रति एकरासाठी 10 किलो जे दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं, फॉर एक्झाम्पल महाधन कंपनीचं बेनसल्प या नावाने येतं आहे, तर दाणेदार स्वरूपातल्या सल्फरचा आपल्याला प्रति एकरासाठी 10 किलो कंपल्सरी वापर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तूर पिकाला सध्याच्या काळात दुसरं सगळ्यात महत्त्वाचं खत व्यवस्थापन करून घ्या. निश्चितच तुमच्या तूर पिकाचं उत्पादन वाढीसाठी तर जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम. चला, ओके झाला ना? तुमचं घ्यायचं.